नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले राजकीय अपडेट या यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच मोठे निर्णय लागू. शिक्षण क्षेत्रात मोठे बदल, तर काय आहे महत्त्वाची अपडेट या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये आता सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. राज्य शासनाच्या नियोजनानुसार पहिल्या फेजमध्ये इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न राबविण्याबाबत आम्ही जाणार आहोत. येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न अडॉप्ट करणार आहोत. पुढच्या वर्षात दोन टप्प्यात आपण दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी सीबीएसई पॅटर्न अडॉप्ट होईल. सगळ्या विद्यार्थ्यांचे बदल लगेच केले तर ते अडॉप्ट करू शकणार नाही. त्यामुळे पुढच्या वर्षाच्या दोन टप्प्यात पूर्ण शिक्षण आपण सीबीएसई पॅटर्नवर जाऊ. तर सीबीएसई पॅटर्न लागू केल्यामुळे कुठलीही फी वाढणार नाही, असे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी स्पष्ट केले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाची बातमी. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच H S R P number plate बसवण्यासाठी नवीन डेडलाईन जारी करण्यात आली आहे. तीस जूनपर्यंत ही नंबर प्लेट बसवण्यासाठी मुदत वाढ देण्यात आली आहे. आतापर्यंत अतिशय थोड्याच वाहनांना एच एस आर पी बसवून झाल्याने परिवहन आयुक्तांनी तीस जूनपर्यंत मुदत वाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. ही नंबर प्लेट बसवण्याच्या निर्णयावरून अनेक वाद उद्भवले होते. त्यानंतर शालेय परीक्षा संदर्भात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्यातील सर्व शाळांसाठी नुकतेच वार्षिक परीक्षा आणि नियतकालिक मूल्यमापन पाठ चाचणीचे वेळापत्रक प्रसिद्ध केले. शाळातील परीक्षा दरवर्षी पंधरा एप्रिलपर्यंत संपत होत्या, मात्र एस सी ई आर टीने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार पंचवीस एप्रिलपर्यंत शाळा सुरू राहणार आहे. उन्हाळा, पाण्याची टंचाई, उत्तरपत्रिका तपासणीला वेळ मिळणे अशा कारणामुळे शिक्षक, मुख्याध्यापकांचा या वेळापत्रकावर आक्षेप होता. मात्र एस सी ई आर टीने वेळापत्रकात बदल केला नाही. या पार्श्वभूमीवर मुख्याध्यापक महामंडळाने शाळांसाठी मार्गदर्शनपर वेळापत्रक तयार केले आहे. या वेळापत्रकानुसार तीन ते तेवीस एप्रिल या कालावधीत या परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. परीक्षांसाठी दोन स्वतंत्र वेळापत्रके तयार झाल्याने आता नवा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हवामानाची बातमी. होळीनंतर कडक उन्हाचे चटके बसल्यानंतर आता वीस ते बावीस मार्च दरम्यान नागपूरसह विदर्भातील काही जिल्ह्यात गारपीट व विजांच्या कडकडाटासह वादळाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. अंदाजे चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा आणि गारपीट होणार असल्याने सर्वांनी सावध राहण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तसेच शुक्रवार एकवीस मार्च रोजी काही ठिकाणी हलका पाऊस किंवा सरी पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. यामुळे एकवीस आणि बावीस मार्च रोजी कमाल तापमान सदतीस अंशांपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. मेट डिपार्टमेंट फोरकास्ट गत आठवड्यात बुधवार ते रविवार असे तब्बल पाच दिवसापर्यंत कडक उन्हाची झळ बसल्यानंतर पारा एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअसवर आला.